अयोध्येत आज राम मंदिराचा श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा साजरा होतोय, परंतु एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णवच्या कारसेवकांच्या भावना काय आहेत, हे कारसेवक कसे या ठिकाणी पोहोचले याबाबत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला येथील श्रीनिवास सदाशिव फाटक वय वर्ष साठ यांनी आपले अनुभव सांगितले आहेत. हे वयाच्या एकोणतीसव्या वर्षी अयोध्येत गेले होते. पूर्वीपासून ते आर एस एसचे काम करायचे. दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्वदला ते गेले तर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये अयोध्येत तब्बल तीन दिवस राहिले. या कारसेवकांना यावेळी जंगलात नेऊन सोडण्यात आले होते. हे सगळे अनुभव कसे होते याचा प्रत्यक्ष अनुभव वेंगुर्ले तालुक्यातील मठ येथील श्रीनिवास फाटक यांनी कथन केला आहे. त्यांचा या कार्याबद्दल खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते वेंगुर्लेत सत्कार करण्यात आला.
मुलायम सिंगचं सरकार होतं, त्याच्यामुळं जिकडं तिकडं नाकाबंदी केलेली होती आणि कोणाला तिथं पोचूच देत नव्हते. पण काही कारसेवक कारसेवेच्या तारखेच्या अगोदर पंधरा दिवस अगोदर जाऊन तिथं शेतात वगैरे लपून राहिलेले होते. घराघराची झडती घ्यायची अयोध्येच्या, त्यामुळं आम्हाला वाटेतच झाशीमध्ये रेल्वेतून बाहेर ओढून अटक केली आणि तिथून आम्हाला एक चिरगाव म्हणून एक कृषी कॉलेज आहे तिथं आम्हाला स्थानबद्ध केलं. आणि त्याच्यानंतर सहा डिसेंबरची कारसेवा झाल्यानंतर मग आम्ही आमच्या गावी परत आलो. त्याच्यानंतर दुसरी कारसेवा जी ब्याण्णव सालात झाली त्यावेळी पु मोजता येणार नाही एवढी कारसेवक तिथं ज जमा झालेले होते, साधारण आठ ते दहा लाख. आणि मंच एक उभा केलेला होता. तिथं आदल्या दिवशी असं ठरलं होतं की शरयूच्या नदीवरून वाळू आणायची आणि प्रतिकात्मक कारसेवा करायची असं ठरलेलं होतं. पण लोक चिडलेले होते, ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. इकडं भजन वगैरे चालू होतं आणि तिथले स्थानिक साधू हत्यारं वगैरे घेऊन आत घुसले. त्यावेळी आमच्या जिल्ह्यातले एक विष्णू खोबरेकर, म्हणजे जे आता पोलीस खात्यातून सेवानिवृत्त झालेत, ते मी आणि माझ्याबरोबर एक केशवतारी म्हणून कारसेवक होते, ते आता मयत आहेत. हे आम्ही तिघंही आत जाऊन वस्तुस्थिती जाऊन बघून आलो. त्याच्यानंतर पूर्ण ते विश्व हिंदू परिषदेच्या लोकांनी बांधकाम ताब्यात घेतलं आणि नांदेडमधले कारसेवक आणि आंध्र प्रदेशमधल्या नड्डियार मतदारसंघातले जवळजवळ दीडशे दीडशे कारसेवक तिथं घुसवले आणि व्यवस्थित ते वरचे घुमट पाडून व्यवस्थित तिथली साफसफाई झाली. हे रात्री आठ वाजेपर्यंत काम चालू होतं, अन्य कोणालाही तिथं प्रवेश दिला नाही.